आमचे प्रेमसंबंध जबरदस्ती नव्हे, मी मर्जीने आले. भिगवणच्या तरुणीचा व्हिडिओ समोर, अपहरण नाट्यात मोठा ट्विस्ट. पुणे जिल्ह्याच्या इंदापूर तालुक्यातील भिगवण परिसरात एका मुलीचे अपहरण करण्यात आल्याची धक्कादायक घटना मंगळवारी रात्रीच्या सुमारास घडली होती. लग्नाची खरेदी करण्यासाठी आपल्या आई आणि भावासोबत गेलेल्या तरुणीचं अपहरण करण्यात आल्याची चर्चा होती. विशेष म्हणजे तरुणीच्या आईच्या आणि भावाच्या डोळ्यात तिखट टाकून दोन तरुणांनी तरुणीचं अपहरण केल्याचं सांगण्यात आलं. मात्र या प्रकरणाला वेगळंच वळण मिळालं असून मुलीने स्वतः व्हिडिओ बनवून याबाबत माहिती दिली. माझे संबंधित मुलासोबत प्रेमसंबंध आहेत, मी माझ्या मर्जीने त्याच्यासोबत आल्याचं मुलीने व्हिडिओच्या माध्यमातून सांगितल्याने या घटनेत नवा ट्विस्ट पाहायला मिळाला. भिगवणमधून मुलीचे अपहरण करण्यात आल्याप्रकरणी पोलिसात गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. त्यानंतर अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार यांनी याबाबत सविस्तरपणे माहिती दिली. त्यानुसार मुलगा आणि मुलगी दोघेही फोनवरती मेसेजवरती बोलत होते. त्यामुळे आता या घटनेत विविध तर्कवितर्क लावले जात होते. त्या तरुणीचं अपहरण झालं की प्रेम प्रकरण होतं असा सवाल उपस्थित झाला होता. त्यातच आता तरुणीने स्वतः व्हिडिओ बनवून माझे अपहरण झाले नसल्याचे स्पष्ट केले. माझे आणि त्याचे अनेक वर्षांपासून प्रेमसंबंध आहेत. त्याने कोणत्याही प्रकारची जबरदस्ती मला केली नाही. मी माझ्या मर्जीने त्याच्यासोबत निघून आले आहे, अशी माहिती मुलीने व्हिडिओच्या माध्यमातून दिली. दरम्यान मुलीकडून व्हिडिओ आल्यानंतर पोलीस दोघांचाही शोध घेत आहेत. मात्र पोलिसांना अद्याप यश आले नाही.
मी वैष्णवी राजू आठवळे. मी जाहीर शेख यांच्यासोबत नऊ वर्षापासून प्रेमसंबंधात आहे. तर काल झालेल्या प्रकरणात मा माझ्यावरती कोणतीही जबरदस्ती केली नाही. मी माझ्या स्वतःच्या मर्जीने आली. माझ्यावरती अपहरण झाले नाही किंवा चटणी वगैरे टाकण्यात आली नाही. तर राजकीय माणसांनी पोळ्या त्यांच्या स्वतः लोक राजकीय लोकांनी पोळ्या भाजून घेऊ नये आणि मी माझ्या मर्जीने आले.